Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वाग स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. हे बघा, आमच्याकडे अचानक पावसाने हजेरी लावली आहे. खूप जोरात पाऊस आणि आभाळ आले अचानक, काळडोम आभाळ. आणि हे संध्याकाळचे वाजलेले सहा वाजलेले आहेत सायंकाळचे. सहाला अजून दहा मिनटं कमी आहेत. म्हटलं चला आपलं आवरूया. मी आता विरांशकडनं आली. आज विरांश एकटाच आहे, मम्मा नाही त्याची. डॅडू आहे एकटा, म्हणजे डॅडू आत्ता त्याचे विरांशचे पप्पा म्हणजे माझा जावई आलेला आहे विनायक. अरे देवा, पावसात <laughs> विरांश आला. तेव्हा विरांश आला छत्री घ्यायला. विरांश पावसात अडकलाय की नाही? कशाला गेला होता तू फिरायला? कशाला गेला होता? हा <laughs> बाई, पाऊस आहे अचानक, किती पाऊस आला जोरात. विरांश आला होता बघा छत्री घेऊन जायला. पाऊस आला अचानक, तो खाली उतरला, बागेत जा खेळला तिथं गार्डनमध्ये घसरगुंडी खेळला आणि घसरगुंडी खेळला. अचानक मोठा पाऊस चालू झाला. आम्ही खाली
सोडत नाही का त्याला?
नाही नाही तो पप्पाला सोडेना, तो म्हणला मला घरी जायचंय, आज येईना तो माझ्याकडे इकडे. हे बघा, मी फ्रेश झाली आणि देवापुढे दिवा लावलेला आहे. सहा वाजलेत बघा आता, सकाळचे संध्याकाळचे सहा वाजले. देवापुढे दिवा लावलेला आहे मी. आणि सासूबाई विचारतात हे हे भिजून येतील, हे भिजून येतील असं सासूबाईंचं चाल. पण हे काय आज येणार नाहीत. त्यांना तीनदा चारदा म्हटलं की आज काय हे येणार नाही आहे, त्यांचं मुक्काम आहे आणि हे घे घेऊन गेलेत, मोठी गाडी घेऊन गेलेत, त्याच्यामुळे काय भिजायचा प्रश्नच नाही आहे. बाहेर गावी गेल्यानंतर
जोरात आहे का पाऊस विचार ना.
मोठी गावी कुठे? चला मला स्वयंपाक करायचा आहे संध्याकाळचा. पण आता बघा सकाळची एक भाकरी आहे ती माझ्या पुरती आहे. तर आता बघू संध्याकाळी स्वयंपाक करायचा आहे. पण रसिकाच्या रसिकाची जी स्वयंपाकवाली बाई आहे ना, तिच्याकडनं पोळ्या करून घ्यायचे. विनायकचं चाललेलं होतं की त्याच्याकडनं तिच्याकडनं तुम्ही आई पोळ्या भाकरी काय ते करून घ्या. तर मी म्हटलं चालेल, पोळ्या पाठवून दे. तर त्याच्यामुळे माझं आज स्वयंपाकाचं काम हलकं झालं, फक्त भाजी करायची आहे. तर चला बघूया भाजी काय करायची ते. हे बघा, इथे आहे ते ज्वारीची चुरमुरे, डाएट
म्हटलं आता पावसात कशी जाणार?
डाएट चुरमुरे, ज्वारीचे चुरमुरे. ह्याचा मी आता चिवडा करते आमच्या दोघी सासू सुनांना. तर इकडे ठेवलेली आहे कढई. तर बघा आता मी ज्वारीच्या ज्वारीच्या चुरमुऱ्यांचा करते मी चिवडा. खूप दिवस झाले बघा, कधी मागे मला ह्यांनी दाखवलं हे दुकान आहे इथं सगळं काही मिळतं. त्यावेळेस तिथं मी काय केलं होते, मक्याचे चुरमुरे आणि ज्वारीचे चुरमुरे आणले होते डाएटसाठी. म्हटलं चला आपण ह्याचं कसं अगदी थोडंसं तेल टाकून त्याचा चिवडा करून खायचं डाएट हे, पण कुठं काय जा जमलंच नाही मला, काय करणं होतच नाही. ते भाजी पोळी हे यातच आणि कधी खावं हा प्रश्न. म्हटलं आज आहे वेळ मिळाला तर म्हटलं थोडासा चिवडा करूया आणि सासू सुना थोडा खाऊया आणि संध्याकाळी काय मग असं तसं चालेल का, म्हणजे सकाळची भाजी त्याच्यावर भागवता येईल. तर चला तर मी करते आता हा चिवडा. आणि कसं असतं, ज्वारीचे चुरमुरे हे बाधत नाही, ज्वारी चांगली असते शरीराला, म्हणून मी ज्वारीचे चुरमुरे घेतले आणि मक्याचे पण घेतले होते. की डाएट नाही, हेल्थी म्हटले तरी चालेल, हेल्दी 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 चिव बनवते चिवडा. कारण का ना विरांश पण नको म्हणला. विरांश काय म्हटला, मी काय आता आजी येत नाही तुझ्याकडे, मी डॅडूकडेच थांबतो. <laughs> त्याच्यामुळे ना म्हटलं चला आता हे वेळ तर बनवूया चला. मला ना नारळाचे पण दोन नारळ आहेत महालक्ष्मींचे, त्याचे पण मला नारळ वाढवून नारळ फोडून हे करायचे, नारळाच्या वड्या करायच्यात, खरं खोबऱ्याच्या वड्या. बघू आता काय कधी जमतं ते.
रसिकाला म्हणा स्वेटर बिटर घाल त्याला.
तर चला, रसिका नाही आहे, रसिका गावाला गेली आहे. सासूबाईंचं चाललंय स्वेटर बिटर घाल, थंडी वाजायला लागली, पाऊस येतोय विरांशला. हे बघा हिंग हिंग टाकलेला आहे, डाळे, शेंगादाणे.
तिने सांग तुला
कोणाला?
रसिकेला
अहो रसिका नाही आहे, रसिका गावाला गेलेली आहे.
स्वेटर बिटर घाल म्हणा.
हो सांगते. चला सासूबाईंना किती सांगितलं ना, हे नाही आहे, रसिका नाही आहे, किती वेळ सांगते मी, हे पण नाही आहेत, आज येणार नाही आहेत. तर मला म्हणे त्याला त्याला सांग पावसात भिजेल तो, आता बघा तो आता पावसात भिजेल. म्हणलं अहो ते नाही, ते गावाला गेले तरी सुद्धा तेच चालले त्यांचं. चला असं हे पहा, हे बघा
हवेत.
हेल्दी चिवडा, डाएटपेक्षा हेल्दी आहे ना, शरीराला चांगलं असतं. ज्वारीचा ज्वारीच्या चुरमुऱ्याचा चिवडा.
आता मीठ आणि थोडीशी किंचितशी चवीपुरतं साखर घालायची आहे. हे बघा, डाएट कम healthy चिवडा ज्वारीचा. ह्याच्यामध्ये मी काय केलं माहिती आहे का, एक लसणाची पाकळी घेतली आणि हे बघा दिसते का तुम्हाला, कुठे गेली कुठे गेली लसणाची पाकळी, तर ती लसणाची पाकळी घेऊन मी हे बघा ठेचली आणि ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. चांगलं म्हणजे हे सुद्धा टेस्ट पण चांगली लागते. आणि बघा खूप शेंगदाणे आणि डाळं पण टाकलेले आहेत, फुटाणे डाळे म्हणतात काय. तर चला या तुम्ही पण healthy diet चिवडा खायला. चला आता खाऊया. किती वाजले बघा, साडेसहा झाले संध्याकाळचे, रात्रीचे. तर आता बघा हे चिवडा जरा कुरकुरीत होईपर्यंत जरा परत ते कुरकुरीत झाले की सासूबाईंना पण देते थोडा, मी पण खाते, थोडाच खाणार आहे. आणि ह्यानी काय बाधत नसल्यामुळे सासूबाईंना थोडासा देणार आहे, जास्त नाही देणार. पुन्हा काय झालं तर ते येईल माझ्यावर, काय दिलं होतं आईला त्रास झाला असं हे म्हणतील मला, ते ह्यानी काय त्रास होणार नाही. पण हे बघा योगायोग काय झालं नाही. तर चला होऊ दे जरा, आणि संध्याकाळचा स्वयंपाक बघते मग. हे झालं की किती भूक आहे त्याच्यावर. हे बघा मस्तपैकी, हे बघा किती असं दाबलं तरी आवाज येतो का, इतका छान खुसखुशीत झालेला आहे चिवडा हा. या सगळेजण चिवडा खायला. हात लागेल
ताराच्या लग्नामुळे खुश झालेली तिलोत्तमा आणि सोहम ताराला हनीमूनला कपल्स यामुळे खुश होतात.
ते वाटीला हात लागेल. ज्वारीचे चुरमुऱ्याचा चिवडा आहे तो.
पासून लांब राहा. शिवाय सावली आणि सारंग सुद्धा एकत्र येण्यापासून थांबव.
सासूबाई बघा चांगलं लागतं का बघा, चांगलं झालंय का बघा, गरम आहे गरम,
हसत खेळत चाललेल्या हनीमून ट्रिपमध्ये तारा मिठाचा खडा टाकेल का?
चांगलं झालं.
सारंग आणि सावलीच्या आयुष्यात कोणतं नवं संकट पाहूया आजच्या भागात.
<laughs> ज्वारीचे चुरमुरे ज्वारीचे. चला सासूबाईंना आवडलाय चिवडा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.